सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. माझं म्हणणं असं आहे की सर्व नवऱ्यांनी आपापल्या बायकोंना आज वेळ द्या. बिचाऱ्या त्या सात जन्म असंच नवरा मिळू म्हणून वडाच्या झाडाला पार सात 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 फेरे मारतात. त्यांना काय माहिती आपला नवरा किती चाबरा आहे, बाहेर जाऊन किती लफडे करतो, घरात येऊन कसं बोलतो. ठीक आहे, घरात येऊन एक, बाहेर जाऊन दोन, घरची बिर्याणी वेगळी, बाहेरची बिर्याणी वेगळी. वा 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 वा. पण असा नवरा मिळो अशी त्यांची अपेक्षा असते. त्यांची इच्छा कधी भंग करू नका. अशा बायकांना सॅल्यूट आहे माझा, ज्या सात जन्म आपल्या नवऱ्यांना मागता. अशा बायकांनी हाच नवरा सात जन्मी जन्मोजन्मी मिळो आणि सारखं वडाच्या झाडाला चकरा मारत राहा. असाच नवरा तुम्हाला भेटोय. माझी पण हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. जो नवरा बाहेर जाऊन आज पण सगळे नवरे वडाच्या झाडापाशी उभा असणार आहे. कुठली चांगली आहे, कुठली भारी आहे, कुठली आहे, मस्त, असं तसं हे ते वा.
मनात तेच चालू राहणार.
बायका जरी म्हणलं ना तुम्ही येऊ नका, तुमचं काही काम नाही, नाही नाही तुझ्यासाठी माझा पण हात आहे ना, मी तुझ्यासाठी व्रत पकडलाय. त्यांना काय माहिती तुम्ही त्यांनी कुणासाठी व्रत पकडलाय. बायकोला वाटतंय की बाबा माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आज व्रत पकडलाय. वा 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 वा. असाच नवरा तुम्हाला मिळो सात जन्मी. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. परत एकदा होऊन जाऊ द्या. <laughs>